राजकारणात कधी काय घडेल याचा काही नेम नाही. आज एकमेकांवरती आरोप करणारे, चिखलफेक करणारे कधीही गळ्यात गळा घालून एकत्र येऊन हिंडू शकतात. भाजपमधील नव्यानं सुरू झालेली इन्कमिंग पाहिली तर हे सहज स्पष्ट होतं. खरं तर भाजप नेहमीच काँग्रेस मुक्त भारताचा नारा देतो, पण भाजपची आजची स्थिती पाहिली तर भाजपचं भाजप जी आहे तीच आता काँग्रेस युक्त झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील भाजप नेत्यांचं लक्ष हे काँग्रेस मुक्त महाराष्ट्राचं आहे की काँग्रेसयुक्त भाजपचं, हीच चर्चा आता रंगली आहे.
भाइयों बहनों, महात्मा गांधी ने चंपारण में अंग्रेज मुक्त हिंदुस्तान की बात कही थी. आज यहां से बिगुल बनना चाहिए, गांधी मैदान से बिगुल बजना चाहिए. कांग्रेस मुक्त भारत का सपना हिंदुस्तान साकार.
दोन हजार चौदा मध्ये सत्तेत आल्या आल्याच नरेंद्र मोदींनी काँग्रेस मुक्त भारताचा नारा दिला. पुढे हेच भाजपचं घोषवाक्य बनलं. सुरुवातीला नवनवीन राज्यांमध्ये सत्ता मिळवण्यासाठी मोदींच्या भाषणाची सुरुवातच काँग्रेस मुक्त भारताच्या अशा घोषणाने होई. देशाचे पंतप्रधानच काँग्रेस मुक्तीचा नारा देत असल्यानं पक्षाचे अध्यक्ष तरी कसे थांबणार? अमित शहाने देखील प्रत्येक सभेत काँग्रेस मुक्तीची घोषणा देत विजयाचा जोगवा मागितला.
चुनाव हिमाचल का बहुत महत्वपूर्ण है, दो तरीके से महत्वपूर्ण है. एक तो कांग्रेस मुक्त भारत करना है, तो ये हिमाचल एक रह गया है जहां से अभी कांग्रेस को उखाड़ कर फेंक देना बाकी है.
पण देश काँग्रेस मुक्त झाला की नाही हे माहीत नाही. एक गोष्ट मात्र नक्की, ती म्हणजे भाजप काँग्रेसयुक्त बनलंय. काँग्रेस मुक्त भाजपची घोषणा करणाऱ्या भाजपमध्ये मूळच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे. अगदी मंगळवारचंच उदाहरण द्यायचं झालं तरी सुजय विखेंचं भाजपमध्ये स्वागतासाठी उभ्या असलेल्या नेत्यांपैकी Ahmednagar जिल्ह्यातल्या कर्जतचे आमदार प्राध्यापक राम शिंदे वगळता बबनराव पाचपुते, shivaji kardile, आमदार मोनिका राजळे हे सगळेच पूर्वी काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. त्यामुळे देश काँग्रेसमुक्त करण्याच्या प्रयत्नात आता भाजपच काँग्रेसयुक्त झाल्याचं चित्र आहे.
भारतीय जनता पक्ष ह्या सत्तेवर पुन्हा येणार नाही आणि सत्तेवर ज्या वेळेला त्या ठिकाणी पाय उतार होईल त्यावेळेला त्यांच्या मागे ही जी काही त्यांनी केलेली पापं आहेत ती सगळी जनतेसमोर येणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा ऱ्हास या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकानंतर सुरू होईल. जनतेच्या मनात आत्ताच उतरलेला आहे, पण पूर्णपणे राजकीय परिपटलावर त्याचं अस्तित्वाच्या दृष्टिकोनातून प्रश्नचिन्ह उपस्थित राहील.
देशामध्ये एन डी ए भाजपच्या सरकार येत नाही, भाजपला एकशे साठच्या आकडा गाठता येणार नाही, ही सत्य परिस्थिती आहे. याचा अर्थ आहे की ते कुठेतरी सिंगल लार्जेस्ट पार्टी होऊ शकत आहे, पण इतर जे पक्ष आहे विरोधी पक्ष ते भाजपसोबत जाणार नाही, म्हणजे त्यांना दोनशे बहात्तरच्या मॅजिक आकडा गाठता येणार नाही, ही सत्य परिस्थिती आहे. देशामध्ये पर्यायी सरकार निर्माण होईल, काँग्रेस, यू पी ए आणि इतर पक्ष मिळून या देशामध्ये सरकार बनवणार आणि मोदी साहेब किंवा भाजपचे सरकार देशात येत नाही, ही सत्य परिस्थिती आहे.
पण भाजपचा चेहरा आता काँग्रेसयुक्त झालाय असं नाही. याची सुरुवात दोन हजार चौदाच्या निवडणुकीआधीच झाली आहे. कारण दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सत्ता मिळवण्यासाठी भाजपनं शेकडोच्या संख्येनं काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांना पक्षात आणलं. सत्ता नसताना ज्यांच्यावर स्वतः फडणवीसांनी भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले त्यांच्या जीवावर भाजपनं सत्ता संपादन केली.
भाजपची ही गेल्या पाच सहा वर्षातली आपल्याला रणनीती दिसलेली आहे की जी यापूर्वी काँग्रेसची पण राहिलेली आहे, की जिथं आपण कमी आहोत, ज्या क्षेत्रामध्ये आपल्याकडे लायक उमेदवार नाही, तिथं विरोधी पक्षातला उमेदवार घेऊन यायचं, त्याला तिकीट द्यायचं आणि त्याला निवडून आणायचं.
सद्यस्थितीत महाराष्ट्रात भाजपकडे एकूण एकशे एकवीस आमदार आहेत, ज्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीतून आलेल्या वीस पेक्षा जास्त नेत्यांचा समावेश आहे. ही तर झाली निवडून आलेल्या आमदारांची संख्या, पण खासदार किंवा पक्षातील पदाधिकाऱ्यांचा विचार करता भाजप अंतर्बाह्य सर्वांगानं काँग्रेसयुक्त झाल्याचं स्पष्ट होतंय. विशेष म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीचे आणखीन अनेक नेते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं गिरीश महाजन सांगतात. त्यामुळे भाजप खरंच भाजप राहिलाय का हा प्रश्न निर्माण होतोय.
आपण हे बघतायत की राज्यामध्ये अनेक लोक आहेत की जे आता तिथे त्यांचा श्वास घुटमा म्हणजे कोंडायला लागलेला आहे काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, आणि त्यांना या ठिकाणी यायचं आहे, आमच्या पार्टीमध्ये यायचं आहे, आमच्या पक्षामध्ये यायचं आहे, आणि त्यांना भविष्याची चाहूल लागलेली आहे खरं म्हणजे अनेक लोकांना की तिकडे राहून काही उपयोग नाही आहे, कुठेही आता लोकमान्यता काँग्रेसला नाही आहे, कुठेही मान्यता राष्ट्रवादीला अजिबात नाही आहे. दोन चार पाच दिवसामध्ये आपल्याला कळेल, एकदा हवा भरली गेली इलेक्शनची निवडणुकीची, प्रचाराला सुरुवात झाली की अनेक जण या ठिकाणी आमच्याकडे प्रवेश करतील.
दोन हजार चौदा पासून शेकडो काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांना भाजपत समाविष्ट करून घेतल्यानंतरही देवेंद्र फडणवीसांचं समाधान झालेलं दिसत नाही, कारण ते अजूनही काँग्रेस मुक्तीच्या घोषणा देत आहेत. काँग्रेस राष्ट्रवादीच्या माजी नेत्यांच्या भाऊगर्दीनं मोठा होणारा भाजप पाहता भाजपनं खरंच काँग्रेस मुक्त देश केलाय की भाजपच काँग्रेसयुक्त झालाय याचा विचार भाजपनंच करण्याची गरज आहे. शरद जाधवसह bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.